नमस्कार, तर आज मी बनवणार आहे अगदी साधं सिंपल आणि चविष्ट असं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं तर मी भात बनवायला ठेवला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती कढई गरम करून सुकी कर्दी घेतली आणि ती सुकी कर्दी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती कढईमध्ये भाजून घ्यायची. कर्दी मी पाण्यामध्ये 5 मिनटं ठेवलेली होती आणि मग स्वच्छ धुवून घेतले आणि आता ती भाजून घ्यायची. गॅस स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरती 5 मिनटं कर्दी भाजून घ्यायची. कर्दी भाजते तोपर्यंत मी कांदा चिरून घेते. 3 कांदे घेतलेत, ते बारीक बारीक चिरून घेते. ही सुक्या कर्दीची चटणी खूपच छान लागते. कर्दीमध्ये मी थोडंसं तेल घालते आणि तेलावरती आपल्याला छान खमंग अशी ही कर्दी भाजून घ्यायची आहे. कर्दी भाजून घेतल्यामुळे तिची चव खूपच छान लागते. ही मच्छी भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये परत तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की चिरलेला कांदा घालून घ्यायचा, कढीपत्ता घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. भातसुद्धा बनलेला आहे. भातामध्ये कावळेता फिरवायचा आणि भातावरती झाकण ठेवायचं. कांदा परतलेला आहे तर आता टोमॅटो घालून घ्यायचा. 1 चमचा आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. 1.5 चमचा मालवणी मसाला, हळद पावडर, 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाले फोडणीमध्ये चांगले खमंग असे परतून घ्यायचे. ग्रेव्ही अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायची. गॅस स्लोच ठेवायचा. मी इथे एक बटाटा घेतला आहे, त्याची साल काढून अशी बारीक बारीक बटाट्याची कापं करून घ्यायची, म्हणजे बटाटा लवकर शिजतो. हा चिरलेला बटाटा फोडणीमध्ये घालून घ्यायचा. बटाटा घातल्यानंतर भाजलेली कर्दीसुद्धा घालून घ्यायची आणि दोन्ही फोडणीमध्ये छान असं परतून घ्यायचं. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करते. आपल्या सर्वच मैत्रिणींना नेहमीचा प्रश्न पडतो की जेवणामध्ये काय करायचं, नेहमीचं काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर हे आपले व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. थोडं पाणी घालायचं मिक्स करायचं आणि स्लो गॅसवरती ही चटणी आपल्याला 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायची आहे. गॅस स्लो करायचा आणि 7 ते 8 मिनटं झाकण ठेवायचं. दुसऱ्या गॅसवरती कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं, राई घालायची आणि जिरं घालायचं. ही मस्त गरमागरम पिठी बनवणार आहे. राई जिरं थोडं तडतडलं की त्याच्यामध्ये चिरलेला लसूण घालून घ्यायचा आणि थोडा कढीपत्तासुद्धा घालायचा. लसूण थोडीशी लालसर होत आली की त्याच्यामध्ये चिरलेला एक कांदा घालून घ्यायचा. कांदा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. थोडासा तांबूस कलर येईपर्यंत फोडणीमध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये पिठी काढून घेऊ. ही कुळदाची पिठी आहे, तर 4 ते 5 चमचे मी ही कुळदाची पिठी काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायची. याच्या ज्या पिठाच्या गुठल्या होतात त्या पूर्ण मोडून घ्यायच्या, म्हणजे पिठी आपण जेव्हा फोडणीमध्ये घालू तेव्हा पिठीच्या गुठल्या होत नाहीत. आता आपण फोडणीमध्ये मसाले घालू. 1 चमचा मालवणी मसाला, हळद पावडर आणि अर्धा चमचा धणे पावडर घातले. मसाले फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे आणि अर्धा ग्लास मी पाणी घातले. पाणी मिक्स करायचं. पाण्याला चांगली उकळी आली की आपण तयार केलेली पिठी आहे ती कढईमध्ये घालून घ्यायची आणि आपल्याला जेवढी पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. हे सतत ढवळत राहायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर सुद्धा छान असं हे ढवळायचं, कारण कड येते त्याच्यामुळे पिठी घट्ट होत जाते आणि आपण सतत ढवळल्यामुळे पिठीच्या मग गुठल्यासुद्धा होत नाहीत. आता चटणीवरचं झाकण काढून घेते. ही चटणीसुद्धा आपली छान बनलेली आहे. याच्यातला आपण बटाटा शिजला की नाही ते चेक करूयात. बटाटासुद्धा शिजलेला आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी याच्यामध्ये कोकम घालून घेते. कोकम घालून घेतल्यानंतर 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं. पिठीमध्ये सुद्धा मी कोकम घातलेला आहे. पिठीला सुद्धा कोकमने छान चव येते. कोकम घातल्यानंतर परत एकदा 2 मिनटं झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. आपली पिठीसुद्धा बनलेली आहे. तर कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा.
आता या कर्दीच्या चटणीमध्ये सुद्धा मी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. ही आपली मस्त सुक्या कर्दीची चटणी बनून तयार झालेली आहे. ही आपण भाकरीसोबत, भातासोबत, चपाती कशासोबतही खाऊ शकतो. खूप छान लागते. नाचण्याच्या आणि तांदळाच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली ही कर्दीची चटणी बनून तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आता मी भाकरी भाजते, तर नाचण्याची भाकरी भाजतीये. मच्छीबरोबर नाचण्याची भाकरी फारच छान लागते. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. मी थंड पाण्यानेच पीठ मळलं आहे. काही वेळेला थंड पाण्याने पीठ मळता येत नाही आणि भाकरीसुद्धा वळत नाही, तर काय करायचं, तव्यातच थोडं गरम पाणी करायचं आणि ते पिठावरती ओतायचं, म्हणजे भाकरी नाचण्याची चांगली येते. हे पीठ अगदी बारीक दळलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला गरम पाण्याची गरज नाही लागली. भाकरी तव्यावरती घालून घ्यायची. थोडीशी 1-2 मिनटं भाकरी सेकू द्यायची, त्यानंतर पाणी लावायचं. पाणी लावल्यानंतरसुद्धा थोडंसं पाणी सुकू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग भाकरी पलटी करायची. आणि अलटून पलटून दोन्ही बाजूने भाकरी छान अशी सेकवून घ्यायची. ही आपली मस्त नाचण्याची भाकरी बनून तयार झालेली आहे. मी बाकीच्या भाकऱ्यासुद्धा भाजून घेते. आता मी जेवण वाढते, या तुम्हीसुद्धा जेवायला. आजचं आपलं अगदी एकदम साधं सिंपल असं जेवण आहे. तुम्ही अशा पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा, खूप छान बनतं आणि चवही खूप छान लागते. तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि आपल्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही बघायला विसरू नका. त्या जेवणाच्या सिरीज नक्की बघा, ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.